आपण सगळ्या जबाबदाऱ्या अगदी सहज पूर्ण करतो, पण स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी कधी घेतो का? स्वतःचा शोध कधी घेतो का? आपण कोण आहोत? आपलं अस्तित्व काय आहे? आपल्या जीवनाचं ध्येय काय आहे? आयुष्यात येऊन काय करायचंय? हे असे विचार रोजच्या धावपळीत हरवून बसतात. रोजच्या रोजचा दिवस तर येतोय आणि जातोय, जगण्यातला अर्थ हरवलाय असं नाही का वाटत तुम्हाला? बरं, रविवार असला की सर्वांना सुट्टी असते, पण घरातल्या बाईला कधीच सुट्टी नसते. असं का बरं? तिलाही आरामाची गरज आहे जशी सर्वांना असते, पण ह्याबद्दल कुणीही दखल घेत नाही. आपण नेहमी स्वतःला कमी लेखतो, स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करत बसतो, दुसऱ्यांसाठी नेहमी अवेलेबल राहतो, म्हणून आपल्याला गृहीत धरलं जातं. मग आपण आपली किंमत कमी करून घेत आहोत का? तुम्हाला असं वाटत नाही का? म्हणून नेहमी दुसऱ्यांसाठी अवेलेबल राहू नका, आपली किंमत कमी करून घेऊ नका आणि स्वतःमध्ये छोटे मोठे बदल करायला अजिबात विसरू नका, कारण हेच बदल आयुष्यात तुम्हाला काहीतरी करण्याची, काहीतरी बनवून दाखवण्याची ताकद देईल. बरं, आता हे बदल लगेच होतील का? तर नाही. लगेच ठरवलंय आणि सगळं बदललंय असं कधीच होत नाही. अगदी छोटे छोटे बदल आपल्या रोजच्या आयुष्यात करायला सुरुवात केली की त्याची सवय व्हायला लागते आणि त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाला शार्पनेस यायला सुरुवात होते. म्हणून आपणही स्वतःचा विचार करायला हवा, थोडा वेळ स्वतःसाठी द्यायला हवा. कोणीही म्हणणार नाही थोडा वेळ स्वतःसाठी दे, तो वेळ आपल्यालाच आपल्यासाठी काढायचा आहे, हे लक्षात घ्या.